Sharad pawar गेली 50 वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात आपला दबदबा ठेवणारे नेते. पण Sharad pawar ओळखले जातात ते त्यांचं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांशी असणाऱ्या नात्यांमुळे. कोणत्याही कार्यकर्त्याला नावाने ओळखणं असेल की जुन्या कार्यकर्त्याचंही आठवण ठेवणं असेल, याबाबत Sharad pawar नेहमीच सर्वांना अवाक करतात. शरद पवारांच्या स्मरणशक्तीचे दाखले आजही खूप वेळा दिले जातात. 83 या वर्षीही Sharad pawar आपल्या कार्यकर्त्यांची नावं अचूकपणे घेताना दिसतात आणि अशीच घटना घडली ती जुन्नर येथील सभेत. तर झालं असं, Sharad pawar भाषण करण्यासाठी उठले आणि पोडियमवरती येऊन थांबले. तेवढ्यात कार्यकर्त्यांच्या गर्दीतून शरद पवारांच्या नावाने घोषणा देण्यात येऊ लागल्या. घोषणांचा आवाज ऐकताच शरद पवारांनी त्या कार्यकर्त्याकडे पाहिलं आणि फक्त आवाजावरूनच कार्यकर्त्याचं नाव उच्चारलं आणि ते नाव बरोबरही निघालं. यामुळे तिथं उपस्थित असणारे प्रत्येक जण अवाक झाला. नेमकं काय घडलं नीट पहा.
त्यांचे कोंडाजी वाघ, कोण कोंडाजी वाघ आहे का? आणि सभा कुठली असली तर ते घोषणा करून देतात. हे जुन्नरचं वैशिष्ट्य आहे.
त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातलं महत्त्वाचं नाव Sharad pawar यांनी आपली स्मरणशक्ती आपल्या वयाला जुमानत नाही हे पुन्हा एकदा स्पष्ट केले. त्यामुळं शरद पवारांवरती वयामुळे टीका करणाऱ्यांना आता राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हा व्हिडिओ दाखवून घेरत आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.